नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे MP हायकोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये असं सांगितलं आहे की ते 75 जे स्टुडंट होते, 75 जे विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांची री नीट एक्झामिनेशन या ठिकाणी NTA ला त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे. तर री नीट होणार का? जर री नीट झाली तर साधारणतः किती दिवसांनी तुमची काउन्सिलिंग प्रोसेस चालू होऊ शकते? त्याचबरोबर या रिनीटमुळे तुमच्या स्कोर कार्डवर किंवा तुमच्या ऑल इंडिया रँकवर किती या ठिकाणी परिणाम होणार आहे आणि ऍक्च्युअल मध्ये सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजे MCC चे राऊंड किंवा A22C 333 चे राऊंड किती दिवसामध्ये या ठिकाणी स्टार्ट होणार आहेत, या संदर्भातला आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेटेड माहिती, अगदी जेन्युइन माहिती या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, री नीट म्हणजे ही 2024 मध्ये देखील झालेली होती. 2024 मधला जो विषय होता तो अत्यंत गंभीर होता. आता हा 2025 मधला MP हायकोर्टानं जो दिलेला निकाल आहे याच्यामधला जो विषय आहे तो म्हणजे MP मधील इंदोर या ठिकाणी जी नीटची एक्झामिनेशन झाली होती त्या नीटच्या एक्झामिनेशन मध्ये अत्यंत खराब वातावरणामुळे त्या ठिकाणी काय झालेलं होतं, सुनामी टाईप पाऊस पडलेला होता आणि या पावसामुळे या ठिकाणचा काय झालेला होता, वीज पुरवठा खंडित झालेला होता. खूप सेंटरवर या ठिकाणी काय झालेलं होतं, जनरेटरचा बॅकअप असल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय झालं, लाईटची व्यवस्था झाली. पण काही सेंटरमध्ये लाईटची अगदी व्यवस्था न झाल्यामुळं या ठिकाणावरील 75 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी काय झालेलं होतं, नुकसान झालेलं होतं. तर या 75 विद्यार्थ्यांनी MP हायकोर्टात धाव घेतली आणि MP हायकोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल देत NTA ला सांगितले की त्यांची री एक्झामिनेशन या ठिकाणी कंडक्ट करायची आहे. त्याच्या व्यतिरिक्त गेल्या वर्षी जी री एक्झामिनेशन झाली होती 2024 मध्ये, हा त्याचा विषय खूप गंभीरपूर्ण होता, कारण की त्या सेंटर मधून पेपर फुटीच्या चर्चा या ठिकाणी झाली होता आणि त्या पेपर फुटीच्या चर्चा झाल्या असल्यामुळं या ठिकाणची री नीटची एक्झामिनेशन या ठिकाणी झाली होती. गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये नीटचा जो फर्स्ट निकाल लागला होता तो 4 जूनला या ठिकाणी लागला होता. 4 जूनचा निकाल लागल्यानंतर त्या नीटच्या एक्झामिनेशन मध्ये जो झालेला घोटाळा होता तो लक्षात आल्यानंतर काही विद्यार्थ्यांची म्हणजे साधारणतः 1563, 1563 विद्यार्थ्यांची या ठिकाणी काय झालेली होती, री नीट या ठिकाणी 2024 मध्ये झालेली होती.
ती री नीटची एक्झामिनेशन 4 जूनला निकाल लागल्यानंतर 23 जून 2024 मध्ये या विद्यार्थ्यांची काय झालेली होती, री नीटची एक्झामिनेशन झाली होती. आणि या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट होता तो 1 जुलैला या ठिकाणी काय झालेला होता, डिक्लेअर झालेला होता. आणि ऍक्च्युअल मध्ये जो सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस जी चालू झालेली होती ती 2024 मध्ये 6 जुलै पासून या ठिकाणी काय झालेली होती, नीटचा निकाल 4 जूनला लागला आणि 6 जुलै पासून काय झालेली होती, या विद्यार्थ्यांची म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांची counselling process, central counselling process चालू झालेली होती. तर आता जर समजा नीट 2025चा जो निकाल आहे तो 14 जूनला या ठिकाणी लागलेला आहे आणि री नीटचे विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये कमी आहे, म्हणजे फक्त 75 विद्यार्थ्यांची या ठिकाणी काय होणार आहे, री नीट होणार आहे. आणि री नीट एक्झामिनेशनची डेट जर आपण गृहीत धरली तर समजा अत्यंत तातडीने एनटीएनं या ठिकाणी या सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली आणि 7 जुलैला री नीटची एक्झामिनेशन चा डेट दिली आणि या एक्झामिनेशन मध्ये 75 विद्यार्थी आहेत, त्यामुळे हे एक्झामिनेशनचा जो निकाल आहे तो साधारणतः एक 5 दिवसांनी जर आपण गृहीत धरला तर 12 जुलैला या काय होणार आहे, या री नीटचा एक्झामचा रिझल्ट लागणार आहे. आणि री नीटचा एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतर काउन्सिलिंग जी प्रोसेस आहे, सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस, ती साधारणतः 14 जुलै ते 16 जुलै या दरम्यान या ठिकाणी चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पॅनिक होण्याची काही गरज नाहीये की बाबा नीटची काउन्सिलिंग प्रोसेस खूप लांब जात आहे, खूप लांबतच हा विषय जात आहे, 85% स्टेट कोट्याची काउन्सिलिंग कधी चालू होणार आहे, तर घाबरून जायची नाहीये, गरज नाहीये. 1563 विद्यार्थ्यांची रिनीट होऊन देखील सुद्धा एनटीएनं त्यांच्याच ज्या ठरलेल्या वेळपत्रकानुसार नीटचा रिझल्ट लागल्यापासून एका महिन्यामध्ये काय केलेली होती, काउन्सिलिंग प्रोसेस चालू केलेली होती. तर आता फक्त 75 विद्यार्थी आहेत, त्यामुळं तुमची जी नीटची युजीची काउन्सिलिंग प्रोसेस जी होणार आहे ते साधारणतः 14 जुलै ते 15 जुलैच्या दरम्यान या ठिकाणी स्टार्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे कागदपत्र जे आहेत, जे डॉक्युमेंट्स आहेत, ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी जमवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ह्या सर्व गोष्टींवर, फेक गोष्टींवर या ठिकाणी तुम्ही जास्त टाइम तुमचा वेस्ट करू नका. आता एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच व्यतिरिक्त तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे की 85% स्टेट कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अजूनपर्यंत या ठिकाणी त्यांनी काढलेले नाहीये त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट्स या ठिकाणी काढावे, कारण की हे जे 1-2 दिवसाचा तुम्हाला जो एक्सटेंडेड टाइम मिळत आहे त्या एक्सटेंडेड टाइमामध्ये तुम्ही या टाइमाचा उपयोग तुमची कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिनल किंवा जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे जे आलेलं नसेल, बदललेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या 75 विद्यार्थ्यांमुळे तुमचा जो ऑल इंडिया रँक आहे किंवा कॅटेगरिकल रँक आहे याच्यामध्ये जास्त काही तफावत येण्याची शक्यता नाहीये. साधारणतः एक रँकनं तुमचा रँक तुमची खाली होऊ शकते किंवा एक रँकनं तुमची रँक या ठिकाणी काय होऊ शकते, वाढू शकते. त्यामुळे इथं या ठिकाणी घाबरून जायची गरज नाहीये. आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसवर फोकस करायचा आहे. तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं कॉलेज मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या Bright Future Makers मार्फत करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवलेला नाहीये त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि लवकरात लवकर तुमची काय करायचे आहे, डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. 16 ते 17 जुलैपर्यंत तुमचं या ठिकाणी काउन्सिलिंगचा राऊंड चालू होणार आहे. घाबरून जायची गरज नाहीये आणि असल्या फेक गोष्टींवर कोणीच या ठिकाणी लक्ष द्यायचं नाही. 75 विद्यार्थी आहे, एका दिवसात NTA exam conduct करेल, एका दिवसात त्यांचे पेपर, क्वेश्चन पेपर जे असतील किंवा आन्सर शीट्स असतील ते चेक करतील आणि एका दिवसात NTA काय करेल, निकाल लावेल. NTA ची यंत्रणा खूप मोठी असते. गेल्या वर्षी 1500 विद्यार्थ्यांचं त्यांनी एवढ्या लवकर केलं, हे तर 75 विद्यार्थी आहेत, त्यामुळे ह्याला जास्त टाइम लागणार नाहीये. तुम्ही असल्या कुठल्याही अफवांवर लक्ष न देता तुम्ही तुमच्या काउन्सिलिंग प्रोसेसकडे या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आशा करतो तुम्हाला आज खूप छान माहिती मिळालेली आहे आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या ब्राईट फ्युचर मेकरला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.